मस्त असे निसर्गाच्या सानिध्यातून चाललोय आणि खूप मजा येते असं म्हणजे जायला रस्त्याने, कारण पाऊस आहे तर सगळीकडे हिरवळ पसरलेली आहे.
हां, पण मी काल आलो ना, कालपासून आहे ना पाऊसच नाही एवढा जास्त आहे, काय समजत नाही.
हा, कालपासून नाही, दोन दिवस कमी आहे.
पाऊस पडला पाहिजे.
आपल्याला फिरायचं होतं ना सगळीकडे, नाहीतर नेहमी सानूच्या birthday ला ना मुंबईला किंवा इकडे असं ना सकाळपासूनच पाऊस पाऊस खूप असतो.
हा. हम्म. हम्म.
खूप बरं वाटतंय.
हा.
आणि सानू आपली पण आहे ना दोन महिन्यानंतर चालली स्कूटीवरून वापस.
हम्म. हे बघ सानू,
ही बघा सानू बघा आपली सगळं बघत चालली.
<laughs> मजा येते पप्पांच्या गाडीवर.
birthday गर्ल.
हा मज्जा येते.
भरपूर.
हा, मज्जा येते.
तर नर्सरीमध्ये येण्याचं कारण काय माहिती आहे मेन, कारण आम्हाला आजच्या दिवशी आहे ना, हो आजच्या दिवशी आहे ना आम्हाला एक स्पेशल gift द्यायचं आहे मम्मी पप्पांकडून सानूला.
नाही नाही, सरप्राईज आहे.
काय नाही
मला हे हवं, हे हे हवं.
इकडे थांब ना बघू जरा, इकडे बघूया.
बघूया, दाखव इकडे. सानूची birthday ची शॉपिंग. तर मंडळी आमचा cake शॉपिंग वगैरे सर्व झालेलं आहे आणि आम्ही निघतोय आता जाकादेवीमधून. पावसाळ वातावरण पण आहे ना एकदम ढगाळ केलं आहे, पाऊस कधी पडू शकतो. शुभ सकाळ मंडळी, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी आज आमच्यासाठी एक वेगळा स्पेशल दिवस आहे.
स्पेशल दिवस आहे खास आमच्यासाठी सुद्धा आणि सानूसाठी सुद्धा.
हां
आम्ही बघा सगळे तयार झालोय आणि चाललोय जाकादेवीला.
हम्म. हां
आपल्या सानूचा आज आहे birthday पाचवा.
हम्म.
आपली सानूला सतरा जूनला पाच वर्ष आज पूर्ण होतील आणि ती सहाव्या वर्षामध्ये आता पदार्पण करणार आहे.
हो हो
तर सगळ्यात पहिल्यांदा तिला मस्त अशा गोड गोड शुभेच्छा देऊया.
हम्म. हम्म. वाढदिवसाच्या शुभेच्छा बेटा तुला मम्मी पप्पांकडून. हां
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा <laughs>
ओके. तर तर मंडळी आज स्पेशल दिवस असणार आहे आमच्या घरच्यांसाठी आणि हो
सगळ्यांसाठीच. म्हणजे ऍक्च्युली जेव्हा सानू जन्मले ना तेव्हा पहिला birthday तिचा आम्ही इथे गावी केला होता.
हो
त्यानंतर मग मुंबईला तिचे सगळे birthday झाले आणि पाचवा birthday आम्ही ठरवलंच होतं की काहीही असेल तरी गावालाच करायचं सानूचा.
हम्म. हो
तर मंडळी आम्ही ह्या वर्षी आहे ना बरेच दिवस इकडे गावी राहिलो. सानूला सुट्टी पे पडली म्हणजे तिच्या आतेचं लग्न होतं त्यावेळी आम्ही इकडे आलो होतो. त्यानंतर जवळजवळ दोन महिने झाले आम्ही इकडे गावालाच आहोत आणि सानूचा birthday सुद्धा आम्ही पाचवा गावीच करतोय आता.
हम्म. हो
तर सानूला सुद्धा खूप मजा येणार आहे आजच्या दिवशी, स्पेशल डे आहे तिच्यासाठी खूप.
हो स्पेशल.
आणि पप्पा सुद्धा तिचे दोन महिन्यानंतर गावाला आलेत.
हो हो
म्हणजे एक तर कारण दोन होती, birthday सुद्धा होता सानूचा आणि आम्हाला रिटर्न घेऊन सुद्धा जायचं होतं.
हम्म.
तर सगळे आता आम्ही जमलोय, संध्याकाळी birthday आहे.
हम्म.
तत्पूर्वी आम्ही चाललोय जाकादेवीला सानूच्या आपल्या birthday साठी जे काही वस्तू लागणार आहेत शॉपिंग करायला जाणार आहोत.
शॉपिंग
तर
शेजानी birthday या.
या हा ओके.
आपल्या सानूने सुद्धा सगळ्यांना तुम्हाला इन्व्हाइट केलंय, तर लवकर लवकर सगळ्यांनी या सानूच्या birthday ला.
हम्म. केलंय. तर मंडळी आम्ही आता निघतोय. सानू आणि सानूची मम्मी आता बाहेर अंगणामध्ये गेले आणि आपली गाडी पण तयार आहे इकडे.
सर्व घेतलं ना?
हम्म, घेतलं.
ओके, सर्व घेतलेलं आहे आपलं. वाव, भारी वाटतं ना, हिरवळ मस्त छान वाटते.
यंदा पाऊस लवकर चालू झाल्यामुळे ना सगळे रानपाडा रुजलाय, गवत वगैरे टाकला.
हो हां, बघताय मस्त असं वातावरण तयार झालंय बाहेर. बघा किती मस्त प्रसन्न वाटतं आणि हवेमध्ये आहे ना गारवा आहे मस्त.
ढग पण बघा किती मस्त पावसाचे आले है ना.
हम्म, हो हो.
मस्त असे निसर्गाच्या सानिध्यातून चाललोय आणि खूप मजा येते असं म्हणजे जायला रस्त्याने, कारण पाऊस आहे तर सगळीकडे हिरवळ पसरलेली आहे.
पण मी काल आलो ना, कालपासून आहे ना पाऊसच नाही एवढा जास्त आहे, काय समजत नाही.
हा, कालपासून नाहीये, दोन दिवस कमी आहे.
पाऊस पडला पाहिजे.
आपल्याला फिरायचं होतं ना सगळीकडे, नाहीतर नेहमी सानूच्या birthday ला ना मुंबईला किंवा इकडे असलो ना सकाळपासूनच पाऊस पाऊस खूप असतो.
अ, हम्म, हम्म, हा,
खूप बरं वाटतंय. आणि सानू आपली पण आहे ना दोन महिन्यानंतर चालली स्कूटीवरून वापस.
हम्म. हे बघ सानो,
हे बघा सानू बघा आपली सगळं बघत चालली.
<laughs> मजा येते पप्पांच्या गाडीवर
birthday गर्ल.
हा, मज्जा येते.
भरपूर.
हा, मज्जा येते.
<laughs>
<laughs> लक्ष बघा कशी टाकते.
हा, भारी
अजून पाऊस
मस्त वाटतं.
कारण सानूला आहे ना पप्पा आले तरच फिरायला मिळतं, कारण
आहे.
हा,
मम्मी अजून सानूला घेऊन जात नाही स्कूटीवरून.
मग, अ, अजून पाऊस आहे.
हा, अजून पाऊस आहे.
खड्डा आहे काय?
हा,
खड्डा.
आता मला खड्डे नाही येत रस्त्याला ना.
नदीला आहे ना पाणी अजून पाहिजे तसं आलंय नाही ना.
नाही म्हणजे मोठा एकदम असं पाणी जा मोठा असं हौर बोलतात ना तसं नाही पो गेलाय.
हा, हम्म. पूर्ण आलाय तुम्हाला बघायलाच तुम्ही आता पुढे.
पूर अजून गेलेला नाहीये मोठा अजून.
इथे तर खड्डा आहे ना.
पाणी वाढलंय पण एकदम असं मोठं सगळं वाहून नाही गेलं अजून, पूर नाही गेलंय.
हम्म हम्म हो. आणि हा तर पूल झाल्यामुळे आहे ना खूप बरं झालं, नाहीतर अ, खूप हालत व्हायची पावसाळ्याची.
अरे पाणी.
पाणी वाढलं ना नानू?
हा.
हम्म.
हम्म, हे बघा
अ, बघताय तुम्ही अजून आहे ना मंडळी, पाणी पाहिजे तसं वाढलंय नाही, तर अ, असं म्हणतात ना पूर अ, वाहून जातो पावसाचा, तसा अजून झालाय नाही, तर त्यावेळे वेळ लागेल अजून. आणि हा इकडचा पूल झाल्यामुळे आहे ना बरं वाटतंय. बघा कसं मस्त वाटतं ना नेचरमध्ये.
बरं झालंय इकडे पूल झाल्यामुळे खूप म्हणजे बरं झालं.
हम्म.
आता
हा रस्ता आहे ना झालाय नाही, इकडचा रस्ता व्हायला पाहिजे होता ना,
थोडासा बाकी राहिलाय. हम्म, पुलाच्या तिकडे आपल्या इकडच्या साईडचा झालाय, इकडे नरबे साईडचा अजून खराबच आहे.
झालाय ना रस्ता. पोहोचलो नरबे फाटा. इथून आपल्याला राईट घ्यायचा आहे जाकादेवीला जायला.
आधी नर्सरीत जाऊया इथे आणि नंतर मग पुढे जाऊया.
हम्म. फर्स्ट आम्ही आता चाललोय नर्सरीला. नर्सरीमध्ये झाडं आपल्याला बघायचे आहे.
कारण तिकडे नदीवरच्या पण एका नर्सरीमध्ये गेलो होतो, पण तिकडे झाडं नव्हती काजूची.
नाही भेटले. हो, हा आहे नरबे फाटा आणि या साईडला बघताय आपल्या रानपाट गावचा धबधबा बोर्ड आहे.
बॅनर लावलाय.
मंडळी तुम्ही कधी आलात ना तर ह्या हायवेने इकडच्या साईडला हा रत्नागिरीकडून येतो रोड आणि हा जाकादेवीमधून येतो. या तिट्याच्या आतमध्ये यायचं. इकडे गाव आहे आपला बघा, इकडे या साईडला आहे ना रोड जातो. तर रानपाट धबधबा आहे आमच्या गावचा, छान आहे व्ह्यू. तुम्ही बघितलंच असेल यूट्यूबवरती खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत आमच्या धबधब्याबद्दल. तर नक्की या पावसाळ्यामध्ये आणि एन्जॉय घ्या. ढग बघताय झालं आहे पावसाचे तयार.
आम्हाला जाकादेवीत पोचवू दे फक्त.
आम्ही
<laughs>
जाकादेवीमधून पोचून आपल्याला परत घरी येऊ दे, तिथपर्यंत असंच राहू दे क्लायमेट.
हा,
तर मंडळी आम्ही आहे ना नरबे इथे दत्ताश्रमच्या इथे पोचलो आहे आणि बघताय या ताई आहेत. सोनसाखळी नर्सरीमध्ये आलो आहे. म्हणजे आम्ही पण आमचं पण कुलदैवत सोनसाखळीच आहे आणि हे पण कळंबटेच आहे, आपलीच भावकी आहे. तर आम्ही आता आहे ना रोपं आहे ना सर्व चेक करतोय. त्या ताई दाखवत आहेत आपल्याला रोपं वगैरे. चला बघूया. हे बघा आता हे आहे ना ताई दाखवत आहेत आपल्याला सर्व झाडं आहेत.
रातांबीचं आधी झाड बघूया.
हम्म, रातांबी वगैरे आहे,
बाबू थांब तू इथेच. हा
कलमाची रोपं पण आहेत इकडे, मस्त.
नको बाबा इथे.
फणस पण आहेत, छान आहे फणस.
कापे फणस आहेत ना.
बार
हा, बिनचिकाचा कापा फणस.
हां, बिनचिकाचं आहे.
हा, म्हणजे फोडल्यानंतर चीक बघा येतो,
हा
ओके.
तसा येत नाही ह्याला.
हा
हां हां.
आणि फणस गरा पण मस्त खायला आहे.
हा.
किती प्रकारचे आहेत फणसाचे प्रकार?
हा, आम्ही एकच बनवतो बिनचिकाचा.
एकाच आहे.
हा आता हा एकशे वीस वाला आहे, ते तिथं मोठी कलम आहे ती बघा दोनशे वाले आहेत.
ओके.
दुसरी तिकडे खाली आहेत दीडशे वाली.
मग हे पावसाळा उन्हाळ्यामध्ये लागतं की पावसाळ्याच्या मध्ये लागतात ना?
पावसाच्या अगोदर आता वटपौर्णिमापर्यंत होतातच ते.
हां, ओके. तर मंडळी अशा प्रकारे ना इकडे नर्सरी आहे, छोटीशी नर्सरी आहे. याच्यामध्ये आहे ना कलमांची झाडं आहेत, दोन वर्षाची, तीन वर्षाची आहेत. काजूची झाडं आहेत त्यांच्याकडे, एक वर्षाची आहेत, दोन वर्षाचे होते पण ते संपलेत. तर अशा प्रकारे अशी मस्त अशी आहे ना छोटीशी नर्सरी आहे, भारी आहे वाटते, छान आहे. चार नंबरची झाड आहे तिकडे काजूची, एक वर्षाची. तर ह्यामधले आपल्याला झाडं घ्यायची आहेत. तर नर्सरीमध्ये येण्याचं कारण काय माहिती आहे मेन, कारण आम्हाला आजच्या दिवशी आहे ना, हो आजच्या दिवशी आहे ना आम्हाला एक स्पेशल gift द्यायचं आहे मम्मी पप्पांकडून.
नाही नाही, सरप्राईज आहे. <laughs>
सानूला, त्यामुळे आहे ना खास आम्ही आहे ना नर्सरी हो, नर्सरीमध्ये आलो, कारण तिच्या हाताने आहे ना जेवढे काही झाडं होतील तर आम्ही लावायचा प्रयत्न करणार आहोत.
सगळीकडे फिरतोय आम्ही.
तिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज हां gift देणार आहोत, असं नैसर्गिक, असं नॅचरल.
तिला gift देणार आहोत
तर हे आमच्याकडून तिच्यासाठी gift असणार आहे आजच्या दिवशीचं, birthday चं.
ह्या वर्षीच.
तर हां भारी
सानूसाठी स्पेशल झाड पप्पांनी तिच्या ठरवलं होतं की सानूसाठी स्पेशल म्हणजे असं अं, बाकी इतर गोष्टी घेण्यापेक्षा आहेत ना तिला असे काहीतरी म्हणजे तिच्या हातातून त्यांची खूप इच्छा होती की दोन झाडं लावली ना तर ती पण उद्या मोठ्यापणी तिला पण बरं म्हणजे बरं वाटेल आणि आम्हाला सुद्धा बरं वाटेल की तिचं हक्काचं असेल ते.
आहे ना सानू, तुला लावणार ना तू झाडं आज gift? <laughs> आणि ती म्हणेल उद्या मोठी झाल्यानंतर की आम्ही बोलू की सानू तू birthday च्या दिवशी ही झाडं लावलीस तू, आणि बघ आता किती मोठी झालेत.
आणि <laughs>
तर <laughs> हा ना सानू, ओके.
जशी आपली सानू वाढत जाणार तशी झाडं पण वाढत जातील मोठे मोठे. उन्हातून तापलाय पोर.
तर मंडळी मी आहे ना पुढे आता निघतोय नर्सरीमधून. तर झाडं आम्ही संध्याकाळी घेऊन जाणार आहोत. खास आम्ही बघायला आलो होतो की यांच्याकडे आहे का झाडं, जवळच आहे ना आमच्या इथून गावच्या, त्यामुळे आम्ही इथं आलो. तर आता आम्ही हो
म्हणजे जाताना जाकादेवीला इकडून जायचं होतं ना, तर म्हटलं जरा एक दोन नर्सरी जरा फिरूनच जाऊया, म्हणजे ते सुद्धा काम होऊन जाईल.
बरोबर
मग संध्याकाळी पण घरी जाऊन मग इझी होईल येऊन लगेच घेऊन जाईल.
हो. तर आता आम्ही जाकादेवीला निघतोय आता, चला.
चला.
तर मंडळी आता पोचतोय जाकादेवी मार्केटला. चला आता आपले शॉपिंग स्टार्ट होणार आहे. आम्ही आता आलोय पराग जनरल स्टोअरमध्ये आणि त्या सामान घेतोय आता birthday चं.
नॉवेल्टी मध्ये
हे बघा, बघताय ओरिजिनल वाटतंय साप. हे बघ सानू,
<laughs> सापड्यासारखं आहे.
घे हातामध्ये घे. नाही का बरं, ते रबर आहे, मस्त वाटतंय, ओरिजिनल वाटतं असं ठेवलं तर.
हम्म.
मला हे हवं, हे
काय नाही,
<laughs> इकडे थांब ना बघू जरा,
हे हवं.
बघूया दाखव इकडे.
इकडे बघूया.
सानूची birthday ची शॉपिंग. हे कर्टन घेतलंय, आमच्याकडे आहे ऑलरेडी एक कलर, गोल्डन कलर आहे, पण याच्यामध्ये मध्ये मध्ये टाकायला असा मस्त वाटेल ना केकमध्ये.
गोल्डन कलर आहे. हम्म. सोबत देतात ना.
आता काय काय आपलं झालं सर्व बघूया. birthday चं जे लागतं ना birthday ला, हे बघा बलून्स, हे झालर वगैरे घेतले
हा चालेल.
सर्व. ही मशीन आपले ही फुगासाठी आहे ना, खास फुग्यासाठी घेतले पंप.
पंप आहे तो फुगे फुलवायला इझी म्हणजे पटकन फुलवू शकतो.
हां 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 तोंडाने ना हलत होते ना. आता birthday च्या दुकानामध्ये आलोय. cake आपला तयार झाला आता. दादा cake आहे ना पॅक करतात आहे, तर प्रॉपर आहे ना सर पॅक करून देतात आहे दादा.
सानू आणि सानूची मम्मी आहे ना तिकडे खाली गेले मंचुरियन खायला. पाऊस पण पडायला लागलाय, मस्त असा गारवा. क्लायमेट पण मस्त गेलं आता पावसाने. आता बघूया आपण सर्व पॅक वगैरे करून निघूया थोड्या वेळाने. अं, जाकादेवीमध्ये ना नवीनच शॉप तयार झालं आहे, एक वर्ष झाला. अयंगार्स cake ट्वेंटी फोर हे सर्व आहे ना त्यांचे रेट आहेत. त्यांच्या शाखा पण आहे लांजा, जाकादेवी, पाली, पाचळ, संगमेश्वर. आणि इकडे बघताय अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ना व्हरायटीज आहेत केकच्या. सानू आणि सानूची मम्मी येते आता मंचुरियन वगैरे खाऊन. cake आपला तयार झाला बेटा, ते बघ.
मंचुरियन खायला मंचुरियन.
ओके, खाल्लास मंचुरियन? तो बघ cake, तो बघ, ते काका तयार करतात आहे. हम्म? ठीक आहे.
ठीक आहे.
हां, शिल्पा आहे ना आता सर्व पॅकिंग करते. आपले बहुतेक आहे ना शॉपिंग झाले. आणि बाहेर कसं क्लायमेट पण पावसाचं, भरपूर पाऊस पडायला लागला इकडे आता. तर मंडळी आमचा cake शॉपिंग वगैरे सर्व झालेलं आहे आणि आम्ही निघतोय आता जाकादेवीमधून. पावसाळ वातावरण पण आहे ना एकदम ढगाळ केलं आहे, पाऊस कधी पडू शकतो. तर त्याच्या अगोदर आम्ही आता निघतोय. थोडा थांबलाय पाऊस आणि सानू पण आहे ना थोडी जरा हे झालंय. <laughs> चला निघूया बेटा. हां, तर मंडळी फायनली आहे ना घरी पोचलोय. पाऊस आहे ना खूप होता मध्ये, आम्हाला पाऊस भेटला आणि कडकडत पण होतं. हे बघा तुम्हाला आवाज येत असेल, कडकडाय पण लागलाय आणि वीज पण चमकतात आहे. तर फायनली आम्ही घरी पोचलो लवकर लवकर पटापट. हे आमचं सामान आहे घेऊन आलेलो, एकदम असं प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये आहे ना जाम करून घेऊन आलो. तर मंडळी आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. सानू पण बघा भिजली पडून माझ्या कोटामध्ये आहे ना, पुढे तिला घेतलं होतं असं धरून घेतलं होतं गाडीवरती, तर ती भिजले थोडे, आता फ्रेश वगैरे होईल. तर मंडळी हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सानूचा birthday बघा, सेलिब्रेशन होणार आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू, तोपर्यंत बाय बाय.